नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sukh mhanje nakki kay असतं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अधिराज मात्र शालिनीपर्यंत पोहोचतो आणि त्यानंतर शालिनी सांगते की जा, तुझ्या नित्याला तुला वाचवता आलं तर वाचव आणि जर बाय चान्स ती वाचलीस तर मग पुन्हा भेटूच आपण. आणि इकडे मात्र आता शालिनीशी वाद घालण्यात अधिराजला वेळ घालवायचा नसतो आणि नित्याला वाचवण्यासाठी तो तिथून बाहेर पडतो. इकडे शालिनी आणि सोमा हसू लागतात. बाहेर आल्यावर मात्र अधिराजला त्याची बाईक दिसत नाही आणि इथेच पार्क केली होती असा विचार करू लागतो. एवढ्यात मात्र त्याला समोर असलेली कार दिसते आणि तेथे चावीसुद्धा असते, त्यामुळे तो कारमध्ये बसतो आणि तीच कार घेऊन निघून जातो. इकडे मात्र शालिनी आणि सोमा बाहेर येतात आणि ठरल्याप्रमाणे आपण सांगितलेली आणि ठरवलेलीच कार यांनी घेऊन गेली असं म्हणून ती खूप खुश होते. दुसरीकडे मात्र सावरी अधिराजला फोन करते आणि नेमकं काय झालं हे विचारू लागते. तेव्हा अधिराज फोन उचलतो आणि तो सांगू लागतो. तेव्हा मध्येच सावरी म्हणते, दाद्या तुला माहिती आहे का, खूप शोधलं पण ती शालिनी पण सापडत नाही आणि नित्या वहिनी पण सापडत नाही. इकडे अधिराज सांगतो की मला नित्या वहिनी भेटली आहे, पण आता मी तिला सोडवायला निघालेलो आहे. तेव्हा ती म्हणते, भेटली आहे मग कुठं आहे? तेव्हा तो म्हणतो, आत्ता सांगू शकत नाही, पण तुला तुझ्या दादावर विश्वास आहे ना, मी तिला सुखरूप घरी घेऊन येईल, तू काळजी करू नको आणि आता मी गाडी चालवतो आहे त्यामुळे फोन ठेवतो असं म्हणत आता अधिराज फोन ठेवून देतो. इकडे मात्र घडलेला सगळा प्रकार सावरी सोबत असलेल्या राजमाला सांगते आणि ते ऐकून तिलाही धक्का बसतो. तेवढ्यात तिथे तात्या आणि आईसुद्धा येतात, त्यांनासुद्धा ही बातमी कळते. त्यांना नित्या मिळाली म्हणून आनंद होतो, परंतु धक्काही बसतो. त्या शालिनीनेच तिला किडनॅप केलं आहे का आणि अजून काही प्रश्न त्यांच्या मनात येतात. परंतु सावरी सांगू लागते की काळजी करू नको, दादाने सांगितलं आहे तिला घेऊन येईल. आणि आता पुन्हा विमलला टेन्शन येतं तर राजमा म्हणते, मावशी तुम्ही अजिबात काळजी करू नका, से सुखरूप घरी येतीलच आणि तेव्हा आपण घराकडे जाऊया असं तात्या म्हणतात आणि तेव्हा ते तिथून सगळेजण निघून आपल्या घराकडे जातात. दुसरीकडे मात्र अधिराज वेगाने शालिनीच्या सांगितल्याच्या पत्त्यावर आता नित्याकडे पोहोचलेला असतो. इकडे मात्र शालिनीचा एक माणूस तिथनं व्हिडिओ कॉलवरनं शालिनीला सगळं दिसेल असं दाखवत असतो. तेव्हा शालिनी मात्र खूप खुश असते, कारण वेगाने अधिराजची गाडी तिथे येत असते आणि ती म्हणत असते की आता अधिराजच नित्याचा जीव घेईल, कारण तिच्या नक्षत्रावर हात जन्माला आला आहे ना, त्यामुळे हा तिला सहज मारू शकतो जरी मी मारू शकले नाही तर. आणि असं म्हणून आता ती तो व्हिडिओ बघत असते. इकडे नित्याला अधिराज येताना दिसतो, परंतु ती विचार करते हा एवढ्या स्पीडने का येतो आहे, स्पीड का कमी करत नाहीये. दुसरीकडे मात्र आता अधिराजला नित्या दिसते आणि त्यामुळे तो स्पीड कमी करण्याचा प्रयत्न करतो, परंतु स्पीडही कमी होत नाही आणि त्यानंतर ब्रेकसुद्धा लागत नाही आणि तो आता स्टेअरिंग फिरवण्याचा प्रयत्न करतो तर अचानक स्टेअरिंगसुद्धा लॉक होतो आणि तो म्हणतो इतका वेळ तर चालू होतं आणि अचानक लॉक कसं काय झालं. त्यामुळे तो प्रचंड घाबरतो आणि आता देवी आईची प्रार्थना करू लागतो, आई देवी आई, आज माझी नाही खरं तुझी परीक्षा आहे, तूच यातनं बाहेर काढ आणि असं म्हणून जोरात ओरडतो. तेव्हा मात्र आता म्हातारीच्या रूपातली देवी आई आता अधिराजच्या गाडीसमोर अचानक येऊन उभी राहते आणि अधिराजची गाडी थांबते. इकडे मात्र नित्याही आपलं तोंड फिरवून घेते, कारण आता तिला असं वाटतं की अधिराजच्या गाडीने तिचा आता ॲक्सिडेंट होणार आहे, त्यामुळे तीही खूप घाबरते. आणि इकडे मात्र हे सगळं घडताना शालिनी मोबाईलवर जो व्हिडिओ बघत असते तो अचानक मोबाईल बंद होतो आणि पुढे काय घडलं आहे हे तिला बघायलाच मिळत नाही. त्यामुळे ती खूप पॅनिक होते. आणि इकडे मात्र देवी आईने गाडी अचानक थांबवल्यामुळे अधिराज खूपच टेन्शनमधनं बाहेर येतो आणि पटकन सीट बेल्ट काढतो आणि गाडीतनं बाहेर येतो. इकडे नित्याही वळून बघते की अचानक गाडी कशी काय थांबली. तेव्हा मात्र अधिराज बाहेर आल्या आल्या आता लगेचच म्हातारीच्या रूपातल्या देवी आईला हात जोडून विनंती करतो की आजी, आज तुझ्यामुळं पुन्हा एकदा आम्ही वाचलो आहे. आणि तेव्हा मात्र आजी म्हणते, अरे मी काहीच केलं नाही बाळा, इथं मी फक्त रस्ता क्रॉस करत होते आणि तेवढ्यात तुझी गाडी आली, मी काहीच केलं नाही. तरीसुद्धा अधिराज पुन्हा पुन्हा तिचे आभार मानत असतो. आणि दुसरीकडे मात्र शालिनी खूपच पॅनिक होत असते, कारण अचानक तिला ॲक्सिडेंटचा सीन बघायचा असतो आणि तो एकदम जवळ आलेला असतो, परंतु मोबाईल बंद होऊन जातो, त्यामुळे ती खूपच चिडचिड करायला लागते. इकडे मात्र आता आजीचे आभार मानून अधिराज सांगतच असतो, तेवढ्यात आजी म्हणते की आता ते सगळं जाऊ दे, आधी तिला सोडव. आणि तेव्हा लगेचच अधिराज म्हणतो, हो आजी एक मिनटं. आणि तेव्हा तो नित्याला सोडवतो. त्यानंतर मात्र नित्याशी बोलू लागतो. इतक्यातच शालिनी सोमाला सांगते, अरे तुझ्या त्या माणसाला फोन तरी कर, काय झालं आहे नेमकं तिकडं. आणि तो व्यक्तीही मात्र इकडं झोपी गेलेला असतो आणि फोन उचलत नाही. त्यामुळे सोमाही सांगतो की तो फोनच उचलत नाहीये. त्यामुळे आता शालिनीला अजूनच टेन्शन येतं की नक्की काय झालं आहे की तो फोनसुद्धा उचलत नाही आणि मला जो मेन सीन बघायचा होता तोच सगळा मिस झाला रे, आता काय झालं असेल तिथं कसं कळेल, असं म्हणून ती सोमाला अजूनच बोलू लागते. इकडे सोमाही प्रयत्न करतो, परंतु तो माणूस फोनच उचलत नाही. त्यामुळे त्या दोघांना गेस्ट हाऊसवर बसल्यावर काहीच कळत नाही की नक्की तिकडं चाललं काय आहे. इकडे शालिनीला प्रचंड टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे आता अधिराज मात्र नित्याला सांगत असतो की तुम्हाला माहीत नाही, जेलमधनं सोडवायला पण ह्याच आजीने मला मदत केली होती आणि सगळं काही तो आजीबद्दल सांगत असतो. आणि अचानक बोलता बोलता आजीकडे जेव्हा हात दाखवतो तेव्हा आजी मात्र तिथनं नाहीशी झालेली असते. आणि आता दोघेही विचार करू लागतात की आजी इथून गेली तरी कुठे, आणि आजूबाजूला आजीचा शोध घेऊ लागतात, परंतु आजी कुठेच दिसत नाही. त्यामुळे आता आधी घडलेल्या सगळ्या घटनांचा ते दोघंही अंदाज लावतात आणि त्यांच्या लक्षात येतं की ही आजी दुसरी तिसरी कोणी नसून देवी आईच्याच रूपाची एक चमत्कार झालेला आहे, देवी आईच आहे आणि तिने आजीच्या रूपामध्ये येऊन आपल्याला मदत केलेली आहे हे त्यांच्या लक्षात येतं. त्यामुळे ते देवी आईचे तिथूनच आभार मानतात आणि नमस्कार करतात. नमस्कार करताना मात्र जेव्हा अधिराजनी गाडी आणलेली असते, त्या गाडीच्या आरशावर अचानकच देवी माईचं चित्र येतं आणि ते चित्र बघून दोघेही खूपच आनंदी होतात आणि लगेचच हात जोडून पुन्हा एकदा त्या देवी आईच्या चित्राचे दर्शन घेतात आणि आभार मानतात आणि अचानक ते चित्रही नाहीसं होतं आणि त्या जागेवर मात्र आता त्रिशूळ येतं आणि ते बघून मात्र नित्या आणि अधिराज यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि त्या त्रिशूळाचं सुद्धा ते दोघेजण दर्शन घेतात आणि खूपच आनंदी होतात. त्यानंतर मात्र आता ते घराकडे जायला निघतात. इकडे मात्र म्हातारी आजी लांबनं हे सगळं बघत असते आणि आता ते दोघं निघाल्यानंतर आजीही तिथनं पुन्हा एकदा नाहीशी होते. इकडे मात्र हा सगळा प्रकार झाल्यावर आता लगेचच त्या माणसालाही शुद्ध येते आणि तो फोन बघतो. त्यानंतर मात्र तो पुन्हा एकदा व्हिडिओ चालू करतो आणि जेव्हा व्हिडिओ चालू केल्यावर त्याला समोर दिसतं की आता नित्या आणि अधिराज हे दोघंही जिवंत आहे आणि एकमेकांशी बोलत आहे. हे बघून मात्र सोमा आणि शालिनी यांना प्रचंड धक्का बसतो आणि आता शालिनी खूपच चिडते आणि हे असं कसं झालं म्हणून ती जोरातच खाली बसून घेते. इकडे मात्र आता शालिनीला टेन्शन आलेलं असतं की काही केल्याने नित्या आणि अधिराज काही मरत नाहीये आणि करायचं तरी काय हा प्रश्न तिच्या पुढे आलेलाच असतो. त्यामुळे आता पुन्हा सोमा सांगू लागतो, मॅडम पुन्हा त्यांचे एकदा जीव वाचलेला आहे. आणि आता शालिनी खूपच वैतागते आणि पुन्हा गेस्ट हाऊसमध्ये एका रूममध्ये येऊन विचार करू लागते आणि विचार करताना मात्र ती म्हणते की मी सगळ्यांना मारलं, अगदी देवकी, त्यानंतर देवकीचा नवरा, इकडे मल्हार, माई, अण्णा यांना सगळ्यांना मारलं मी, पण मात्र ती रेणुका राहिली होती. तिला खरं तर मी सोडलं पण असतं, पण आता काय करणार, तिचा जीव पण मला वाचवता आला नाही. तिलाच खूप मस्ती आली होती. तर तिला 25 वर्षापूर्वीची गोष्ट आठवते की रेणुकाने तिला सगळ्यांना मारताना पाहिलं होतं, त्यामुळे रेणुका तिच्या अंगावर धावून गेली होती आणि तू स्वतःचा परिवार संपवला, सोबतच माझ्या आईवडिलांनाही संपवलं, तुला माफ करणार नाही असं खूप काही काही बोलू लागते. तेव्हा मात्र शालिनी तिचा गळा दाबते आणि म्हणते, तुला फार हौस आहे ना आणि त्यांची आठवण येते ना, मग लवकरच तुला त्यांच्याकडे पोहोचवते मी, असं म्हणून आता शालिनी रेणुकाचाही गळा दाबते आणि तिला मारते. त्यामुळे आता रेणुकाचाही जीव गेलेला असतो हे आपल्याला आता शालिनीच्या तोंडातून कळतं की रेणुकाच्या मरणाचं रहस्य मात्र आता तिने तिच्या तोंडूनच कबूल केलेलं असतं की तिने 25 वर्षापूर्वी रेणुकालाही मारलेलं असतं आणि ते कशाप्रकारे हेही तिला आठवतं. त्यानंतर मात्र सगळ्यांनाच मारलं मी, परंतु हेच दोघं कसे मरत नाही तेच कळत नाही. दुसरीकडे मात्र जाधवांच्या घरामध्ये पुन्हा एकदा नित्या आणि अधिराजच्या विषयी बोलणं सुरू असतं, परंतु आता जरी ते सुटले तरी पण तात्या म्हणतात की पोलीस त्यांना घेऊन जातील, मग ते आल्याचा काहीच फायदा नाही. इतक्यात मात्र आता विमल म्हणते, पण हरकत नाही, निदान नित्या बऱ्या आहे हे तरी कळतील. तेवढ्यात तिथे नित्या येते आणि तिला सुखरूप बघून आता विमलला फार रडू येतं आणि त्यानंतर मात्र विमल तिला जवळ घेते आणि आता नित्यालाही काही रडू आवरत नाही. त्यानंतर प्रत्येकाला.
नित्या भेटते आणि त्यानंतर मात्र सावरीसुद्धा तिच्या गळ्यात पडून खूप रडते आणि आता अम्माही तिला आवाज देते, त्यामुळे ती अम्माजवळ जाऊनही खूप रडू लागते. इकडे तात्याही तिला विचारतात, सगळं काही ठीक आहे ना सुनबाई? तर तेव्हा ती तात्यांनाही होकार देते. इतक्यात लगेचच पोलीस तिथे येतात आणि नित्या अधिराज जाधव आम्ही तुम्हाला अटक करायला आलो आहोत असं ते बोलतात. हे ऐकून मात्र सगळ्या परिवाराला पुन्हा धक्का बसतो. तेव्हा मात्र सगळे सांगण्याचा प्रयत्न करतात की हे सगळं त्या शालिनीने केले आहे, तुम्ही तिला पकडा ना, तुम्ही तिला का पकडत नाही? तेव्हा अधिराज पण सगळं सांगतो. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात, आम्ही तिला शोधण्यासाठी गेस्ट हाऊसवर गेलो होतो, फक्त तिथं आमच्या एक प्रकार उघडकीस आला आहे की ती तुमच्या सर्व परिवाराच्या मागे लागलेली आहे, परंतु हा विषय वेगळा आहे आणि नित्याच्या अंगावर खुनाचा आरोप आहे हा विषय वेगळा आहे, त्यामुळे आम्हाला त्यांना अटक करावं लागेल. नित्या मॅडम तुम्ही तुमचा शब्द पाळा असं इन्स्पेक्टर म्हणतात. तेव्हा मात्र नित्या म्हणते, हो माझ्या लक्षात आहे, आता मी तुमच्यासोबत यायला तयार आहे. परंतु सगळा परिवार आता नित्याला सांगत असतो की असा निर्णय घेऊ नका, परंतु नित्या म्हणते, जोपर्यंत माझ्यावरचा हा आरोप पुसून निघत नाही तोपर्यंत मला पुन्हा पोलिसांसोबत जावंच लागेल. आणि आता अधिराजसुद्धा तिला अडवतो, परंतु अधिराजला सुद्धा धीर देत ती तिथून पोलिसांसोबत जायला तयार होते. दुसरीकडे मात्र आता शालिनी म्हणते की अधिराज आता माझ्यावर हल्ला करण्यासाठी नक्कीच येईल. तर लगेच सोमा म्हणतो, मॅडम येऊ द्या, आधी तुमच्यापर्यंत पोहोचायला त्याला माझ्याशी आधी सामना करावा लागेल. तर शालिनी म्हणते, अरे हट, मला तुझ्या ढालीची गरज नाही, मी फक्त याचा विचार करते आहे की येऊ देत त्याला यायचं ते, पण आता पुढचं जाळं मला तयारच ठेवायला हवं आणि तू आता लगेच कोल्हापूरला जा. आणि जाताना मात्र असं अचानक म्हणताना तिला काहीतरी तिथून गेल्याचा भास होतो, म्हणून ती त्याला विचारते. तर तो म्हणतो, मला कोणी नाही दिसलं. तर ती म्हणते, असू दे, माझा भास असेल, जाऊ दे. त्यानंतर ती म्हणते, कोल्हापूरला जा आणि सगळी शस्त्र घेऊन ये, विश्वासू माणसंसुद्धा घेऊन ये आणि आजच्या आज झालं पाहिजे. तेव्हा पुन्हा तिला असं वाटतं की कोणीतरी तिथून गेलं आहे, परंतु ती पुन्हा इग्नोर करते आणि ती म्हणते की तू जा आणि चोख काम कर. तेव्हा स्वतःलाच म्हणते की मला काही होणार नाही, कुठलं संकट माझ्या आजूबाजूला फिरकणार नाही, कारण त्रिशूळ माझ्याकडे आहे. पण मात्र शालिनीला हे माहितीच नसतं की तो खोटा त्रिशूळ आहे आणि खरा त्रिशूळ नित्या अधिराजकडेच आहे. दुसरीकडे मात्र आता अचानक लाईट जाता आणि समोर एक व्यक्ती दिसते. तर शालिनी म्हणते, जरा पाठ फिरव, कोण आहे तू, तुझा चेहरा दाखव. तर इकडे मात्र चेहरा फिरवल्यावर लगेच देवकीचा चेहरा बघून शालिनीला प्रचंड धक्का बसतो आणि देवकी समोरून म्हणते, जाऊबाई. आणि हा आवाज ऐकून मात्र आता शालिनीच्या पायाखालची जमीनच सरकती आणि शालिनी तिला बघूनच आता खूपच घाबरून जाते.
उद्याच्या शेवटच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता शालिनी पुन्हा एकदा नित्या आणि अधिराजवर खूप वार करते आणि त्यामुळे ते दोघेही जखमी होतात. आणि तेव्हा शालिनी हसून म्हणते, आता पुन्हा एकदा ही शालिनीच जिंकणार आहे असं म्हणून ती पुन्हा दोन्ही तलवारी जोरात वरती करते आणि अचानक वीज कडाडते आणि देवीसुद्धा आता साक्षात्कार देते. त्यामुळे जोरातच शालिनी ओरडते आणि घाबरते आणि तिच्या हातातल्या तलवारी खाली पडतात. समोर मात्र आता माई येऊन उभी राहते आणि ती नित्या अधिराजला उठा, आता हिला संपवायलाच हवं असं म्हणतात. आता मात्र माईंना बघून शालिनी खूपच घाबरते. आता माईंसमोरच तिच्यासमोर देवकी आणि तिचा नवरा सुद्धा आलेला असतो आणि ते सुद्धा म्हणत असतात, उठा आणि आता हिला संपवायलाच हवं. त्यांना बघून आता शालिनी अजूनच एक एक पाऊल मागं टाकते. त्यानंतर मात्र आता दुसरीकडे मल्हार आणि रेणुका सुद्धा येतात आणि ते सुद्धा म्हणतात की उठा आणि आता हिला तुम्ही संपवायलाच हवं आणि आता हिचा शेवट आलेला आहे. त्यानंतर आता शालिनी खूपच घाबरते आणि तिने ज्यांना ज्यांना मारलेलं असतं ते सगळेजण आता तिथं आलेले असतात आणि तिला पूर्णपणे घेरलेलं असतं आणि आता तुझा अंत आलेला आहे, तुला कोणीही वाचवू शकणार नाही असं ते म्हणतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.